गावामध्ये विश्वरत्न बोधिसत्व महामानव संविधान करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं या आपल्या पांडुझरी गावामध्ये जयंती साजरी करण्यासाठी उपस्थित असलेले आपल्या क- पांडुझरी गावचे लोकनियुक्त सरपंच, आमचे सहकारी मित्र आदरणीय नामदेव पुजारी, त्याचप्रमाणे आपल्या पांडुझरी गावचे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष अण्णासाहेब गडदे, त्याचप्रमाणे आपल्या गावचे माजी सरपंच गुर्याप्पा काका कांबळे, रामूकाका कांबळे, आपल्या पांडुझरी गावचे माजी सरपंच शंकरप्पा काका काखंडकी व आपल्या ओबीसी ओबीसीचे जिल्हाध्यक्ष हनुमंत गडदे आणि आपले या पांडुझरी गावचे मेजर पुंडलिकाका कांबळे आणि या ठिकाणी आपल्या पांडुझरी गावचे मेजर बंडा क्षीरसागर या सर्वांचं या ठिकाणी मी आणि सर्व गावातील पदाधिकारी, सर्व अ, या पांडुझरी गावचे ग्रामपंचायत सदस्य व सर्व संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी या जयंतीच्या निमित्तानं उपस्थित असल्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो.